नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण आडत लाईन भाजी मार्केट या ठिकाणी भाजी, बटाटे, टमाटे, मिरची, कोबी या भाजी मार्केटमधून पूर्ण शहरामध्ये सेल करण्याचं काम हे कृषी उत्पन्न बाजार समितीमधून होत आहे. पण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ज्या सोयी सवलती पाहिजेत त्या कसल्याही प्रकारच्या सोयी सवलती नाहीत. याचं कारण असं आहे की हा रोड आहे, हा पूर्ण रोड उखडलेला आहे आणि या रोडवर फक्त खडी आणून टाकले. खऱ्या नियमानं हा सिमेंट रोड झाला पाहिजे. या ठिकाणी पाण्याची सोय नाही, डुकराचा सुळसुळाट असतो. या ठिकाणी एक गार्ड जो असतो तो गार्ड सुद्धा नाही. याचं कारण असं आहे की या आडतीच्या शेजारी जी कंपाऊंड वॉल बांधायचा असतो ते कसल्याही प्रकारचा कंपाऊंड वॉल नाही. या ठिकाणी मुक्कामी शेतकरी राहिले तर त्याच्या पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही, त्यांना झोपण्याची सोय नाही. अशी परिस्थिती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आपल्याला वास्तवात दिसत आहे. खरं म्हणलं तर या ठिकाणी शेतकऱ्याला आणि व्यापाऱ्याला सगळ्या सोयी सवलती उपलब्ध करून देण्याचं काम कृषी उत्पन्न बाजार समितीचं असतं आणि ती या ठिकाणी झालेलं दिसत नाही. या ज्या आडती आहेत या आडती थोड्या प्रमाणामध्ये चालू आहेत, बाकीच्या सगळ्या आडती बंद आहेत. इकडल्या बाजूला जी गोडाऊन दिसतं, गोडाऊन, ते गोडाऊन सुद्धा बंद अवस्थेमध्ये आहे आणि बरीचशी जागा मोकळी आहे. मोकळी जागा जी आहे ती काही व्यापाऱ्याला देणं खूप गरजेचं आहे. तेही व्यापाऱ्याला जागा मोकळी दिलेली नाही असं वास्तव चित्र दिसत आहे. या ठिकाणी ज्या आडती आहेत त्या तुटपुंज्या कार्यकर्त्यांच्या आणि आडतीच्या मालकाच्या आता आडत्या सध्या चालू आहेत. खऱ्या नियमानं आज उद्या उद्या आडती बंद असतात आणि आज हे बंद अवस्थेमधलं वातावरण आहे. काय काय कमी आहे व्यापारी?
काय काय सध्या बोला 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 की आपल्या वार्डामध्ये आता कृषी उत्पन्न बाजार समितीनं ज्या तुम्हाला सोयी सवलती द्यायच्या असतात त्या सोयी सवलती आपल्या बाजार समितीमध्ये दिसत नाही.
हो
आणि ही बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती याला कंपाऊंड वॉल नाही, पाणी नाही, आलेल्या शेतकऱ्याला संडास करण्यासाठी बाथरूमची सोय नाही, इथं डुकरांचा सुळसुळाट असतो, जनावर असतात.
हो. बाथरूमची सोय नाही, पिण्याची पाण्याची सोय नाही, हो जनावर आहेत, पुन्हा हो.
या सगळ्या गोष्टीला आश्वासित जे केलेलं आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीनं, ते काय काय देतो म्हणून आश्वासन केलेलं आहे तुम्हाला?
आश्वासनं पहिले मागणी होती आमची रस्ता म्हणून घ्यायची, पुन्हा संडास बाथरूमची व्यवस्था, पिण्याची पाण्याची व्यवस्था, इतर महत्त्वपूर्ण मागण्या होत्या आमच्या.
बर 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 बर
पुन्हा जनावरांची पूर्ण व्यवस्था करणं, कंपाऊंड मारून देतो म्हणून सांगा.
व्यवस्था करावी. हा, हे हे जनावर असेच फिरतात का?
हो, असेच फिरतात.
ह्याला नियोजन नाही.
सकाळी सकाळी लिलाव लिलाव चालू असताना सुद्धा जनावर असे फिरतात.
म्हणजे इथं डुकरं बी ते म्हणजे डुकरं जे खाद्य खातात भाजीपाल्याचा, तेच भाजीपाल्याचं खाद्य व्यापाऱ्याकडून विकलं जात आहे.
हो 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 नाही नाही डुकरं हे
अशी अशी परिस्थिती म्हणजे डुकरं जे आहे ते व्यापाऱ्याचा माल जी विकायचा आहे हा
नाही नाही डुकरं इथे येत नाहीत, फक्त जनावर येते. डुकरं तिकडे मागत राहते.
महागच राहतात.
डुकराचे नाही संपर्क काय, पण जनावर भरपूर आहेत.
म्हणजे डुकरं जे खाद्य खातात असेच खाद्य आता लोकांना खायची वेळ आली, अशी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे असं म्हणायला का हरकत नाही.
नाही, तशी तर तितकी परिस्थिती खराब नाही, पण जनावरांचा त्रास भरपूर आहे आणि पारधी लोकांचा त्रास भरपूर.
हा बर
पारधी म्हणजे जी व्यापारी माल खरेदी करते त्याचे माल काढाकाढी ब्लेडानं मारते, तर चलतीवर काढून घेते, तर ती त्रास भरपूर मोठा त्रास.
बर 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 बर
हो, आणि पहिली मागणी आमची तीच होती की पारध्यापासून त्रास,
मग ह्याला वाचमन वगैरे संरक्षण करणारा
सगळी मागणी झालेली होती, पण आता आणखी सगळे विसरले.
मग काय आता ही राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या ताब्यात असणारी कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. काय नियोजन केलं त्यांनी?
नाही, काहीच नाही आता सध्या तरी काहीच नाही परिस्थिती नाही.
पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही.
पाणी टाकीला एकच पाणी आहे पूर्ण मार्केटमध्ये.
बर, ही आता मला सांगा, आता या महिन्यामध्ये पाऊस चालू होत आहे, या पावसात तर तुम्हाला भाजीपाला विकण्यासाठी, कारण गेल्या वर्षी ही मी बाईट केली होती त्यावेळेस चिखलात होती, आता नुसतं त्या आपल्या बाईटमुळं, त्या बाईटच्या धसक्यामुळे किमान खडी तर टाकली, पण खऱ्या नियमानं हे खडी न टाकता इथं मला वाटतं डांबरीकरण करण्यापेक्षा सिमेंट रोड करणं गरजेचं आहे.
हो, आता एक तुम्ही आलता ना सर गेल्या वर्षी? हो, रस्ता खडी टाकली, खडी खडी टाकली, खडी रस्ता डांबरे किंवा सिमेंट सिमेंट रस्ता. हो
छोटे मोठे सेल हॉल, जे भाजीपाला सेल करण्याचा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये कट्टे असावे आणि म्हणजे पावसामध्ये कसल्याही व्यापाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे अशी लोकांची मागणी आहे.
हो बरोबर.
किती मागण्या पूर्ण झाल्या तर किती मागण्या पूर्ण होतील?
आता सध्या तरी एकही मागणी पूर्ण झाली नाही. आपण ज्या गेल्या वर्षी तुम्ही जी आलता ना, तुमच्यामुळे जी खडी पडली होती, आता खडी इकडं कुणी येत सुद्धा नव्हतं इकडं.
हा बर, म्हणजे खडतर प्रवासचा इम्पॅक्ट झालाय, बऱ्यापैकी झालाय.
झालं झाला झाला हो हो झालं.
आता काय काय मागणी कराल तुम्ही?
आता मागणी कंपाऊंड वॉल.
या पण या की या एक मिनिट या या म्हणजे आपलं फक्त मागणी करायची, आपल्याला काय जास्त काय बोलायचं नाही. आपला जो नियम आहे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून जी प्रगती पाहिजेत आपल्याला ती प्रगती व्हावी. व्हायला कसं माहित आहे का, धाराशिव जिल्ह्यामधल्या बरं का धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकरी येणार आहे.
आता तुम्ही इथं चला, आणि साहेब तुम्ही खडी टाकली ना त्याहून व्यवस्थित चालता सुद्धा येत नाही आम्हाला.
हा.
आता तुम्ही इथं चालायला लागला, तुम्हाला व्यवस्थित पाय पडायला लागला तुमचे, आणि ह्याच्यावर त्रास व्हायला म्हणजे हमालाला म्हणा पायाचा त्रास व्हायला लागलाय, गुडघ्याचा त्रास व्हायला, व्यवस्थित चालता येत नाही ह्याच्यावर.
ह्या खडीमुळे माय पाय पडत नाही, घसरू शकतो पाय. हा. तर साहेब तुम्ही म्हणलात की शेल हॉल एक एक की जे हॉल पाहिजेत त्या हॉलमध्ये कशी सोय आहे, लातूरला कशी सोय आहे आणि उस्मानाबादला कशी?
त्यांना बघा म्हणावी, तिथे ते कटडे असतात, वरून शेड असत.
होय ना, म्हणजे कठडे म्हणजे वरून शेड आहे, वरून शेड आहे की जेणेकरून पावन पावसाचे संरक्षण व्हावं, त्यात फॅनची सोय आहे.
हा, पाच सहा फुटाचं कटडा असतो. पावसाचं संरक्षण आणि जनावरांचा त्रास होत नाही, जनावरांचा त्रास होत नाही ना.
हा म्हणजे त्या
पाच सहा फूट वर असल्यानंतर जनावर वर येत नाही ना, डुकरं वगैरे येत नाही
हा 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 म्हणजे शेल बांधून द्यावा, सेलमध्ये कठाडे असावे किमान छाती एवढा आहे की जेणेकरून जनावराला ते खा खाता येऊ नये आणि व्यापाऱ्याला त्रास होऊ नये किंवा
आणि गाड्या बी बाजूला लागतात ना.
बर ह्या रोडच्या बाबतीमध्ये काय म्हणाले लोक?
रोड डांबरीकरण पाहिजे, सिमेंटचं पाहिजे.
बर, पाण्याची सोय आहे इथं?
नाही, पाण्याची सोय नाही, शेतकऱ्याची निवासाची सोय नाही, कसली सोय नाही,
पाण्याची सोय नाही, संडासची सोय नाही. बर बर बर. मग आता ही जनावरांसाठी पाण्याची जी हौद आहे ती एक बारका हौद आहे, त्याच्यात काय प्रगती झाली का दुसरी काय?
काहीच नाही. गुरुवारी सोडतात बघा, आठवडा बाजार
फक्त आठवड्याला एक वेळेस बाजाराला पाणी सोडतात, ते पण जनावर नाही, शेरडा असतात.
ना.
मोठे जनावर तर बंद झाले आता, आहे ना? तर होय, काय म्हणणं या बाबा व्यापारी?
अरे अडचणी काय सांगा पत्रकार,
ओ महाराज इकडे एक मिनिट बंद करा ही या या काय काम मान्य आहे, काय काय मागण्याचा
हा बा, बंद करते. रस्त्याचा काय त्रास आहे, जनावरांचा काय त्रास
पारध्याचा काय त्रास आहे?
काय म्हणणं आहे?
आहे, पारध्याचा काय त्रास आहे?
मार्केटचा मार्केटचा जाणार त्रास आहे.
हा हा
मार्केट बारका आहे.
गाडी आणल्यानंतर गाडीत
हो, गाडी बसत नाही,
हा
मागून माल काढून घेतात,
गाड्या येत नाही त्या.
हा
गाडीतून मागून माल काढून घेतात, सगळं सांग.
हा, गाडीतनं पाठीमागून माल घेते ती काढून.
तुम्ही माल माल विक्री करता का इथं खरेदी करून?
आणताव शेतकऱ्याचा माल, घेताव बी माल, शेतकऱ्याचा बी आणताव
हा हा
हेनी कसं आहे लोंढे साहेब, हेनी भाडं करते, भाडं
आणि घेताव बी, इथं व्यापार बी करताव,
हा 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 हा
करते.
असं आहे.
मग तुम्हाला इथं काय काय अडचणी जाणवतात?
ठीक आहे, गाडी येत नाही आतमध्ये मार्केटमध्ये.
हा
हो, पुन्हा मार्केट गाडीतला माल घेते, चोरी जाते मार्केटमधला गाडीतला.
हा मग हे ह्याच्यासाठी सुरक्षा असणं गरजेचं आहे.
हा,
बरं, मग तुम्ही बार्शीला जातात, मुरुडला जातात, लातूरला जातात. या लातूर, मुरुड, बार्शी आणि धाराशिव या शहरामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
शेलाल सांग ना कशी ती गाड्या कुठे लागतात ती.
ही मार्केट ही आहे, ही काय काय ते, ही लूज कमी आहे, ही लक्ष कमी आहे नगरपालिकेचं, असं आहे.
हा म्हणजे इतर शहरापेक्षा हे मार्केट मार्केटकड सब बर म्हणजे कसलीही प्रगती नाही.
हा हा लक्ष कमी आहे. अं, धाराशिव मार्केटला लक्ष नाही, असं आहे नगरपालिका. हा, हा, काहीच नाही, काय कसले बार्शी एक नंबर आहे, बार्शी एक
इतर इतर जिल्ह्यामध्ये तालुक बार्शी एक नंबर, मुरुड कसं काय?
तालुका असून म्हण की, तालुका असून म्हण,
बार्शी एक नंबर. लातूर, हा
मुरुड मुरुड
जिल्हा असून काय
लातूर मुरुडचं नाही माहिती, लातूर एक नंबर आहे.
लातूर एक नंबर आहे.
लातूर, सोलापूर.
बरं, इथं काय काय असावं असं वाटतं आता सध्या तुम्हाला काय काय कमी?
सांग की सिमेंट रोड पाहिजे, शेलाल पाहिजे, पारध्याचा त्रास पाहिजे.
आम्हाला नाही. आपल्याला आपल्याची बोलला ती
तर या ठिकाणी बरेचशा बरेचशा सोयी सवलती नाहीत. या ठिकाणी रोड नाही, महत्वाचा सिमेंटचा रोड असणं गरजेचं आहे. या ठिकाणी व्यापाऱ्याला जर मुक्काम राहिला तर त्याला संडासला जाण्यासाठी संडास बाथरूम नाही. या मा लेडीज असतात, लेडीजला सुद्धा मार्केट नाही. या ठिकाणी या या मार्केट यार्डला कंपाऊंड वॉल नाही आणि कसल्याही प्रकारचं शेड नाही. या शेडमध्ये जर छाती इतके कठ्ठे बांधले गेले आणि त्याच्यावर जर ठेवून भाजी विकली गेली तर जनावराचा त्रास कमी होऊ शकतो.
डुकराचा लय त्रास.
डुकराचा त्रास या ठिकाणी आहे. रोड नाही, नाली नाही, पाणी नाही, लाईट नाही, कसल्याही पद्धतीची सोय नाही. धाराशिवच्या मार्केट कार्ड सभापतीचं दुर्लक्ष आहे आणि हे मार्केट सध्या राणा जगजितसिंह पाटील तुळजापूरचे आमदार भाजपाचे, या भाजपाच्या ताब्यात हे मार्केट यार्ड असून सुद्धा अशी परिस्थिती आहे. आणि म्हणे की धाराशिव जिल्ह्यामध्ये आम्ही प्रगती करणार आहेत. कशी प्रगती करणार आहेत? काय हित आहे आणि नेमकं कायच नाही तर प्रगती कशी होणार आहे, हाच प्रश्न आहे. राणा दादा, आपल्या जिल्ह्याकडे आपण लक्ष द्या.
दरवेळेस आश्वासन देतो.
सभापती महोदय, तुम्ही भाजपाचे आहात. या मार्केट यार्डकडे जर लक्ष दिलं तर आर्थिक सोर्स जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होऊ शकतो आणि धाराशिव जिल्हा प्रगतीपथाकडे येऊ शकतो.
म्हणले साहेब, तुम्हाला एक बोलू का?
हे जर काम चालू असेल तर निश्चितच आपल्या धाराशिवकडे लक्ष येणं गरजेचं.
भुसार मार्केट बंद पडले तसं भाजीपाला मार्केट बंद पडेल.
काय काय म्हणालात?
भुसार मार्केट बंद पडले सगळं इथलं.
बर,
मुरुडला, तुरला, बा- बार्शीला माल चाललाय,
भुसार म्हणजे ज्वारी, तांदूळ, गहू वगैरे विक्री करणारे सध्या किती आहे आडते आता?
ते बंद पडलंय. बंदच असल्यासारखं झालं. त्यांना सोर्सच नाही, त्यांना कमिशन सुद्धा, म्हणजे त्यांना शेअर जे मिळतो मार्केट कमिटीला जे उत्पन्न मिळतं त्याचे टॅक्स जे असते ते भाजीपाल्यावर चालू.
बर, किती आडते आहे तिथं
भा भुसारची महिना ही बावीस तीस आठते
हे आणि बावीस तेवीस आडत्या.
सगळं तिथलं पेमेंट पेमेंट सगळं करते. पेमेंट म्हणजे कसं आहे, उत्पन्न भाजीपाला फ्रूट मधून आहे असं म्हणायचं मला.
मग भुसार भुसार कृषी उत्पन्न बाजार समितीचं बाकीच्या आडतीच्या माध्यमातून पैसे
हा, काहीच नाही, फक्त फडीचा धंदा तेवढा, ते झाड तेवढं.
बघा. आडतीला जो ज्वारीचा, उडदाचा, गव्हाचा
जे बाहेर चाललाय माल ते रोका.
जो येणारा माल आहे तो बार्शीला जातोय, लातूरला जातोय, मुरुडला जातोय, करंजखेड्याला जातो, तुळजापूरला जातो, सोलापूरला जातो, पण धाराशिवमध्ये येत नाही.
मुरुडला, तुळजापूरला.
ही खंत आता व्यापाऱ्याने शेवटी मांडली. तर हे खंत पुरी करण्यासाठी भाजपाच्या ताब्यात असणारे सभापती आणि राणादादा, तुम्ही या आडतीकडे लक्ष दिलं तरच उस्मानाबाद जिल्ह्याच्या आडतीमध्ये आर्थिक सोर्स निर्माण होईल, अन्यथा सोर्स होणार नाही. हे मार्केट बंद पडण्याच्या मार्गावर आहे. या भाजी मार्केटवरच तुमची कृषी उत्पन्न बाजार समिती चालते असं व्यापाऱ्याचं म्हणणं आहे. बघूया काय तुम्हाला सुचतंय का. सदसद विवेक बुद्धी तुमच्या डोक्यामध्ये यावी. आई तुळजाभवानी तुमच्या डोक्यामध्ये काहीतरी सदसद विवेक बुद्धीनं विचार घालावा आणि धाराशिवचं मार्केट एकदम चांगल्या पद्धतीनं बनवावं अशीच आता मागणी आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये भाजपाच्या ताब्यात असलेली कृषी उत्पन्न बाजार समिती या व्यापाऱ्याचं, या रोडचं, नाल्याचं, संडास बाथरूमचं, लाईटचं, पाण्याचं कसं नियोजन करते ते येणाऱ्या काळातच.
वीस पंचवीस वर्षाला त्यांच्या ताब्यात आहे ते मार्केट.
मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच वेगवेगळे समाजहिताचे, शहर विकासाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.